नमस्कार. निरोगी आयुष्यासाठी किती खायचं, किती व्यायाम करायचा, पहा पाच महत्त्वाचे नियम. सर्व गोष्टी बसल्या जागेवर मिळणे ही पारंपरिक सुखाची व्याख्या आहे. या सुखाच्या शोधात जीवनाचे यांत्रिकीकरण झाले. घरातल्या दळणासाठी यांत्रिकी गिरणी आल्या, कपडे धुवायला वॉशिंग मशीन आले, झाडू फरशी करायला व्हॅक्यूम क्लीनर आले. घरातल्या कामात शरीराला होणारे कष्ट दूर झाले. शाळेत जायचे असेल तर ऑफिसला जायचे असेल तर पायी किंवा सायकलने जाणे बंद झाले. प्रवास दुचाकी किंवा चारचाकीने होऊ लागले. ऑफिसमध्ये जिने का चढायचे, त्यासाठी लिफ्ट आली. बँकेची कामे, बिले भरण्यासाठी कामे मोबाईलवरून होऊ लागली. भाजी नाहीये तर किराणा आणायला बाजारात पायी जायचे का? मोबाईल ॲपवरून ऑर्डर दिली की दहा मिनिटात भाजी आणि किराणा घरपोच. एकंदरीत शरीराची हालचाल थांबली, आयुष्य धकाधकीचे झाले, पण जीवनशैली बैठी झाली. ही बैठी जीवनशैलीच आरोग्याचा शत्रू बनली. दिवस दिवस एकाच जागेवर बसून सगळ्यांची वजने वाढू लागली. या वजनवाढीतूनच मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयविकार, संध्यांचे आजार, पी सी ओ डी, वंध्यत्व अशा अनेक आजारांच्या संख्येत वाढ झाली. आज मितीला हे आजार केवळ चाळीशी उलटलेल्या प्रौढांचेच राहिले नाहीत, तर विशी पंचवीशीच्या युवा वर्गातही ते दहामध्ये पाचांना झालेल्याचे दिसून येतात. नुकत्याच जाहीर झालेल्या I C M आरच्या संशोधनात भारतात दहा कोटींपेक्षा जास्त मधुमेहाचे आणि तेरा पॉईंट पाच कोटींपेक्षा जास्त प्री डायबेटिक म्हणजेच लवकरच मधुमेह होऊ होऊ शकणारे रुग्ण आहेत. संतुलित आहार, नियमित व्यायाम, योग्य वेळी योग्य काळासाठी झोपणे आणि तणाव नियंत्रित ठेवणे ही आरोग्याची पंचसूत्री आहे. आजच्या जीवनशैलीत आरोग्याच्या या सर्वच नियमांना हरताळ फासला आहे. त्यामुळे जीवनशैलीत बदल करणे हीच आरोग्यमय आयुष्याची गुरुकिल्ली ठरते. चार वेळा मर्यादित आणि संतुलित आहार. आहाराबाबत बोलायचे असेल तर भारतीय आहारात पिष्टमय पदार्थ, साखर आणि तेल, तूप यांची नको तेवढी भरमार असते आणि प्रथिनांची मारामार असते. भारतीय पद्धतीच्या आहारामध्ये शरीराला गरजेपेक्षा जास्त उष्मांक मिळतात. प्रौढ व्यक्तीला दिवसभरात साधारणपणे पंधराशे कॅलरीजची गरज असते, पण दररोज बावीसशे ते पंचवीसशे कॅलरीजचा आहार घेतला जातो. या जास्तीच्या कॅलरीज शरीरात चरबी बनून पोटाच्या आणि कमरेभोवती जमा होतात. हे टाळायचे दिवसातून चार थोडा थोडा म्हणजेच एका वेळेस साडेतीनशे कॅलरीजचा आहार घ्यावा.
सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान काही स्नॅक्स आणि रात्री आठ ते नऊच्या दरम्यान जेवण. आहारात पिष्टमय पदार्थ तीस टक्के, तेल तुपाचे पदार्थ पंचवीस टक्के आणि पंचेचाळीस टक्के प्रथिने असावीत. शाकाहारामध्ये उसळी, डाळी, मोड आलेली धान्य आणि मांसाहारामध्ये अंडी, चिकन, मांस यातून प्रथिने मिळतात. जोडीला पालेभाज्या, ताजी फळे यातून तंतुमय पदार्थ म्हणजेच फायबर असावे. आजच्या तरुणात पिझ्झा, बर्गर असे फास्ट फूड, वडे, समोसे, कच्ची दाबेली असे जंक फूड आणि चॉकलेट्स, केक्स, बिस्किटे, कुकीज असे बेकरी प्रॉडक्ट्स खाण्याची सवय वाढत आहे. या साऱ्यातून मिळणाऱ्या अतिरिक्त कॅलरीजमुळेच युवकांमध्ये स्थूलत्वाचे प्रमाण जास्त दिसून येते. हे सारे टाळल्यास जीवनशैलीचे आजारही टाळण्यास मदत होईल. दोन. नियमित व्यायाम. बैठ्या जीवनशैलीतून उद्भवणारे आजार टाळायचे असतील तर नियमितपणे दररोज पस्तीस ते पंचेचाळीस मिनिटे मध्यम तीव्रतेचा व्यायाम केलाच पाहिजे. भारतीय नागरिकात सरासरी दहा टक्क्याहून कमी तरुण आणि प्रौढ व्यक्ती नियमित व्यायाम करत असतात. दररोज चार ते सहा किलोमीटर भरभर चालण्याचा एरोबिक व्यायाम किंवा पंचेचाळीस मिनिटे वजनांच्या सहाय्याने जिममध्ये व्यायाम करायला हवा. एरोबिक आणि जिम व्यायाम एका दिवसाआड करणे देखील उत्तम ठरते. चालणे, पळणे, जॉगिंग, सायकलिंग, पोहणे, टेकडी चढणे अशा एरोबिक व्यायामांनी वजन कमी होऊन उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार अशा आजारांचा प्रतिबंध होऊ शकतो. तर एरोबिकने व्यायामाने हाडे, सांधे आणि स्नायू भक्कम होऊ लागतात. तीन. झोप आणि विश्रांती. व्यवसाय, धंदा, नोकरी यासाठी दिवस रात्र काम करून रात्री उशिरापर्यंत टी व्ही पाहणे, मोबाईल आणि संगणकामधील सोशल मीडियामध्ये रा रममाण होणे, नाहीतर पार्ट्या, क्लब यामध्ये रात्रीपर्यंत मुशगुल राहणे या सवयी आज वाढत चालल्या आहेत. परिणामतः रात्री उशिरा झोपणे आणि गरजेइतकी झोप न घेता दुसऱ्या दिवशी परत कामाला लागणे यामुळे झोपेच्या वेळेची अनियमितता आणि अपूर्णता वाढीस लागली आहे. झोप अपुरी झाल्याने वजनवाढ होते, मेंदूवर आणि हृदयावर दुष्परिणाम होतात आणि मुख्य म्हणजे तणाव नियंत्रणाची क्षमता कमी होते. मोबाईल, टी व्ही, संगणक झोपण्याच्या वेळेस वापरा वापरण्याने त्यातील रेडिएशनमुळे उशिरापर्यंत झोप येत नाही. त्यासाठी साधारणतः रात्री नऊ दहाच्या सुमारास ही यंत्रे बंद करून बिछाण्यावर पडून झोप घेणे आवश्यक आहे.
आरोग्यासाठी सर्वसाधारणपणे सात ते नऊ तास झोप प्रत्येकाने घ्यावी. रात्री जागून दुपारी झोपू नये. या सवयीने सुद्धा वजनवाढ होते. चार. व्यसने बंद. धूम्रपान आणि तंबाखू सेवन हे हृदयविकार आणि उच्च रक्तदाबासाठी सर्वात महत्त्वाचे जोखमीचे घटक असतात. आजच्या तरुणात आणि तरुणमध्ये ही व्यसने मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. याचबरोबर कोल्ड्रिंक्स, एनर्जी ड्रिंक्स, पाश्चिमात्य पद्धतीची कॉफी यांच्यामुळेही वजनवाढ होते आणि जीवनशैलीचे आजार उद्भवू शकतात. पाच. ताणतणाव नको. आजच्या जीवनात लहान लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांनाच काही ना काही ताणतणाव असतोच आणि तो वाढतच जातो. जीवनामध्ये तणाव आवश्यक असतो, तो नष्ट करता येत नाही, मात्र त्याचे शरीरावर होणारे परिणाम नक्कीच कमी करता येतात. यासाठी मेडिटेशन, योगासने, दीर्घश्वसन, रिलॅक्सिंग टेक्निक्स यांचा वापर करावा. आपले दिवसाचे काम वेळापत्रकाप्रमाणे आखून करावे. ऑफिसचे काम घरी आणू नये. लहान मुलांशी खेळणे, नातेवाईक किंवा मित्रांशी प्रत्यक्ष भेटून गप्पा मारणे, पाळीव प्राण्यांसमवेत खेळणे, नृत्य, संगीत, चित्रकला, मूर्तिकला यासारख्या एखाद्या कलेची जोपासना करणे, काही छंद विकसित करणे अशा गोष्टींनी देखील तणाव आटोक्यात आणता येतो. जीवनशैलीत हे बदल घडवून आणले तर बहुसंख्य आजार दूर पळू शकतात. आधीपासूनच असलेले आजार नियंत्रित राहतात. आहार, व्यायाम, झोप, व्यसने टाळणे आणि ताणतणाव नियंत्रित करणे हे जीवनशैलीतले बदल निरामय आरोग्याची गुरुकिल्लीच आहे. हो ना? काय वाटते तुम्हाला? मला तुम्ही क नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया खूप महत्त्वाची आहे. नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.